नमस्कार, Tejaswini Desai food and blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण palak आणि मटारची चविष्ट अशी bhaji बघणार आहोत. खूपच भारी होते आणि टेस्टी होते. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर इथे मी पालकाची पानं घेतलेली आहेत. एक 200 ग्रॅम मी palak घेतलेला आहे आणि हा स्वच्छ निवडून घेतला आहे आणि याची देठं पण मी घेतली आहेत, काढलेली नाही आहेत. तर आता हा palak आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी palak स्वच्छ धुवून घेतला आहे, 2-3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता इथे मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गॅसवर. आता याच्यामध्ये एक चमचाभर साखर टाकायची आहे. तर साखर टाकल्यामुळे खूप भारी टेस्ट येते पालकला. तर हे पाणी उकळायचं आहे आपल्याला आणि याला उकळी आल्यानंतर जो आपण स्वच्छ धुवून palak घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला हा palak शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये 1-2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आता हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी palak पूर्ण टाकून घेतला आहे. तर एक 3-4 मिनिटानंतर चांगला palak शिजतो. आता मस्त असा palak शिजलेला आहे. तर आता आपल्याला हा palak यातून काढून घ्यायचा आहे आणि थंड पाण्यामध्ये घालायचा आहे. तर एका मी पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे. तर हा palak आपल्याला काढायचा आहे आणि या थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे. यामुळं काय होतं तर पालकचा रंगसुद्धा बदलत नाही आणि याची जी शिजण्याची प्रोसेस असते ती पटकन थांबते. त्यामुळे थंड पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर हे टाकल्यानंतर आता हा पिळून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता असं हाताने पिळून घ्यायचं. पटकन थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे पटकन थंड होतो आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ज्या आपण मिरच्यासुद्धा टाकल्या होत्या शिजताना त्यासुद्धा याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे चांगलं पेस्ट करून घ्यायचं आहे याची. तर याचे झाकण लावून मी चांगलं पेस्ट करून घेते. आता थोडंसं मी फिरवून घेतलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. तर तुम्ही यामध्ये आईस टाकू शकता किंवा थोडंसं तेल टाकू शकता. पाण्याचा यूज अजिबात करायचा नाही. तर मी इथे एक आईसचा तुकडा टाकला आहे. तर इथे कढईमध्ये 1-2 चमचे मी तेल घेतलं होतं. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं आणि बारीक कट केलेली लसूण, एक 7-8 पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ठेचून पण घेऊ शकता. आणि एक बारीक चिरलेला कांदा असं मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे बेसन टाकायचं आहे. चांगलं भाजीला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला 2 चमचे बेसन टाकायचं आहे. खूप अप्रतिम होते ही भाजी, तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे बेसन तेलामध्ये. आता याच्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि लाल तिखट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी बेडगी मिरचीची लाल तिखट 1 चमचाभर टाकलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मटार टाकायचे आहेत. तर फ्रेश मटार मी घेतलेले आहेत. आता हे पूर्णपणे मिक्स करायचं. एक 2-3 मिनटं आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर असंच 2-3 मिनटं आपल्याला तेलात शिजवून घ्यायचं आहे. हे मटार पटकन शिजतात आणि पालकचं आणि मटारचं कॉम्बिनेशन इतकं भारी होतं, तर एकदा नक्की ट्राय करा. आणखी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला. तर आता याच्यामध्ये जी आपण पेस्ट करून घेतलेली होती पालकची ती टाकायची आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. तर असंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचा आहे. एक 2-3 मिनटं आपल्याला palak आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती थोडंसं झाकण ठेवून आपल्याला एक 2-3 मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. तो पार्ट माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर या स्टेजला आपण थोडंसं याच्यावर झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण लावायचं नाही, थोडंसं ओपनच ठेवायचं आणि एक 2-3 मिनटं वाफवून घ्यायची आहे ही भाजी. तुम्ही बघू शकता मी घेतली आहे. तर वाटाणे याच्यामधला शिजला आहे, तर तो पार्ट माझ्याकडून मिस झाला, त्यासाठी सॉरी. तर तुम्ही बघू शकता आता हे शिजलेली आहे मटार, याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही आहे. तर पालक थोडीशी palak ही चवीला कडवट असते, तर याचा कडवटपणा आपल्याला बॅलन्स करण्यासाठी याच्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं आहे. या दह्याच्या आंबटपणामुळे हा कडवटपणा बरोबर बॅलन्स होतो आणि भाजीला खूपच छान टेस्ट येते. तुम्ही बघू शकता आता इथे शिजलेली आहे भाजी, पाणी ओतलेलं नाही आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे 1 चमचा.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, नाहीतर मग भाजी कढईला लागू शकते. आता याच्यावरती कस्तुरी मेथी टाकायची आहे, एक चमचाभर. मी चांगलं कुस्करून टाकलेली आहे, यामुळे पण खूपच भारी टेस्ट येते. जर तुमच्याकडे कस्तुरी मेथी नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे आपल्याला. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच गरम पाणी चांगलं घोळून घेतलं आणि याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर इथे लक्षात घ्यायची गोष्ट म्हणजे आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. तर हे पूर्णपणे मिक्स करायचं. बघू शकता इथे मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून यावरती झाकण ठेवून एक उकळी येऊ द्यायची. तर एक 2-3 मिनटं आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आता मस्त अशी तयार झालेली आहे आपली भाजी. तुम्ही बघू शकता ऑलरेडी आपली भाजी शिजलेलीच आहे, त्यामुळे थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. आता याला चांगला फ्लेवर देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये ठेचलेलं लसूण घालायचं. एक 4 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत ठेचून आणि 2-3 सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं ब्राऊन रंग येईपर्यंत. आणि त्यानंतर यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. बेडगी मिरचीचं लाल तिखट मी टाकलेलं आहे आणि हा तडका या भाजीवरती आपल्याला घालून घ्यायचा आहे. खूपच भारी टेस्ट येते. तुम्हाला जर आवडत नसेल किंवा नाही घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. अशीच ही भाजी खूप छान लागते. तुम्ही तडका स्किप करू शकता, पण यामुळे पण खूपच छान टेस्ट येते. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.